Hello friends, M P S C rural idea या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी प्रकाश. गेल्या एक महिन्यापासून माझ्या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड झालेला नाही. मित्रांनो, काही अडचण असल्यामुळे करू शकलो नाही, परंतु आता रेग्युलर व्हिडिओ अपलोड करण्यात येईल. तर आपण येऊया आजच्या व्हिडिओला. बघा मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुका झालेल्या आहेत. कोणत्याही पक्षाला स्पष्ट बहुमत मिळालेलं नाही आणि नरेंद्र मोदी साहेबांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्या पक्षाच्या समर्थनामुळे हे एन डी ए गठबंधनचं सरकार पाच वर्ष चालेल की मध्येच पडेल हे वेळच स येईल तेव्हा समजेल. मित्रांनो, तत्पूर्वी आपल्यासाठी एक बातमी आलेली आहे, आपण ती बघूया. काय चांगली बातमी, त्यांच्या महागाई भत्त्यात वाढ करण्यात आली आहे. त्यासाठीचे आदेश जारी करण्यात आले. जारी करण्यात आलेल्या आदेशाची अंमलबजावणी एक एप्रिलपासून होणार आहे. यासोबतच त्यांना दरमहा वाढीव पगारही दिला जाणार आहे. चलनशील महागाई भत्त्यात वाढ करण्याचा आदेश कामगार मंत्रालयाने जारी केला आहे. श्रम आणि रोजगार मंत्रालयाच्या एकोणावीस जानेवारी दोन हजार सतराच्या अधिसूचना क्रमांक एकशे शहाऐंशी ई अंतर्गत एक चार दोन हजार चोवीसपासून कृषी क्षेत्रात काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी परिवर्तनीय महागाई भत्त्याच्या दरामध्ये अधोस्वाक्षरीने सुधारणा केली आहे. एकतीस बारा दोन हजार तेवीस रोजी औद्योगिक कामगारांसाठी सरासरी ग्राहक किंमत निर्देशांक तीनशे पंच्याऐंशी पॉईंट सत्त्याण्णववरून तीनशे नव्याण्णव पॉईंट सत्तरपर्यंत वाढला. आधार काय आहे दोन हजार सोळा, त्यामुळे तेरा पॉईंट त्र्याहत्तर अंकांची वाढ झाली. खालीलप्रमाणे सुधारित चल महागाई भत्ता एक चार दोन हजार चोवीसपासून देय असेल, म्हणजे एक एप्रिलपासून हा लागू झालेला आहे. नमस्कार.